एक मिनिट हा. याला थांबा थांबा, माझा बॅटनीच लावतो. थांबा एक मिनिट, बॅटरी लावतो माझी. थांबा एक मिनिट साहेब, ये बी डी ओ साहेब, हं, एक मिनिट द्या सोडून. आज अं, तुम्ही जे उपोषण सोडलं हे कशाच्या अनुषंगानं आणि काय लेखी आश्वासन दिलं?
भोकरदन पंचायत समिती गट विकास अधिकारी
मी उपोषणकर्ता जनार्दन बागाजी
थांबा
व विस्तार
पाटील
थांबा.
अधिकारी व तहसीलदार काकडेसाहेब भोकरदन
सोळंके, आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष. मला उपजिल्हाधिकारी यांनी आश्वासन देऊन बी डी ओ साहेबाच्या
व उपजिल्हाधिकारी
मध्यस्थीनं पंधरा दिवसाच्या आश्वासनावर मी उपोषण तात्पुरतं स्थगित करत आहेत.
भोकरदन यांच्या दूरध्वनीच्या माध्यमातून विनंतीवरून पंधरा दिवसाच्या
सर, तुम्ही काय लेखी आश्वासन दिलं त्यांना?
जनार्दन सोळुंके यांनी एकेफळ च्या ग्रामपंचायतच्या संदर्भात अ, तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करण्याची मागणी केलेली होती, परंतु विस्ताराधिकारी पंचायत यांनी <clears throat> मुदतीत ती चौकशी न केल्यामुळे त्यांनी आपल्या उपविभागीय कार्यालयाकडे धाव घेतली होती.
मुदतीवर कारवाई करू कारवाई करून अहवाल तुम्हाला एक प्रत सादर करू ह्या आश्वासनावर मी गट विकास अधिकारी यांच्या मध्यस्थीने
तरी मी आत्ताच विस्ताराधिकारी पंचायत यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता पंधरा दिवसाच्या मुदतीमध्ये सदरील चौकशी पूर्ण करून अहवाल सादर करणार आहेत.
तात्पुरते उपोषण स्थगित केले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या अनुषंगाने मी त्यांना विनंती केली की आम्हाला पंधरा दिवस अहवाल माझ्याकडे सादर करणार गट विकास अधिकारी पंचायत समिती भोकरदन.
अहवाल कुठं सादर करणार?
त्या अनुषंगाने मी अ, जनार्दन सोळंके यांना विनंती केली की आपण पंधरा दिवसाच्या मुदतीत अ, वर आम्हाला उपोषण तुमचं मागं घ्यावं. त्यांनी आमच्या अ, विनंतीला मान दिला आणि उपोषण मागे घेतले.
तात्पुरतं.
ओके.
करतो करतो.
कॅमेरा वर कर, खाली नाही. बोट बोट हा साईड, बोट साईडला त्याच्यावर येऊ राहिला. जय हिंद. पहले लड़े थे गोरों से, आप लड़ेंगे चोरों से. पहले लड़े थे गोरों से, पहले लड़े थे गोरों से, पहले लड़े थे गोरों से. आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा, भ्रष्टाचारी सरपंच ग्रामसेवकाचा निषेध असो. भ्रष्टाचारी ग्रामसेवक सरपंचाचा, भ्रष्टाचारी ग्रामसेवक सरपंचाचा.